गेल्या दोन दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय आणि या पावसामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेती पिकाचं नुकसान झालं आहे आणि याचीच पाहणी करण्यासाठी गेवराई मतदारसंघाचे आमदार विजयसिंह पंडित असतील, आमदार माजी आमदार अमरसिंह पंडित असतील यांनी देखील शेतकऱ्यांची भेट घेतली. शेतकऱ्यांना तात्काळ प्रशासनाने मदत करावी अशी मागणी केली आणि आता स्वतः रणवीर पंडित जे आहेत ते शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. हिरापूर परिसरामध्ये आहे. दादा, काय सांगताल तुम्ही आता बांधावर पोहोचलाय?
सध्या गेल्या दोन ते तीन दिवसापासून मोठ्या प्रमाणात पाऊस फक्त आपल्याच तालुक्यात नाही तर शिरूर तालुक्यातही, पाटोदा तालुक्यातही मोठ्या प्रमाणावर झाला आहे. आपला थांबला की तिथं रात्रीचा होतो आणि रात्रीतून पाण्याची लेवल जी आहे ती वाढलेली आहे. आत्ता मी हिरापूरमध्ये होतो, काल संध्याकाळी विजयराजे खामगाव नांदूर हवेलीमध्ये पण होते. मी तुमच्या माध्यमातून एवढंच मी विनंती करणार आहे लोकांना, तुम्ही सध्या स्वतःच्या जीवाची काळजी करा आणि लोक जे काठावर आहेत त्यांना गावामध्ये सुरक्षित एरियामध्ये आणा, जनावरांना सुरक्षित एरियामध्ये आणा. मी तुम्हाला हे विश्वासानं सांगतो, आपण शेती असेल, घरं असतील, परत एकदा उभा करू आपण सगळं. आपण शेतकऱ्याचं जेवढं नुकसान झालं आहे आपण ती भरपाई मिळवून देऊ. कमी पडलं शा प्रतिष्ठानच्या माध्यमातून भैयासाहेबांनी आश्वासन दिलं आहे की आपण मिळवून देऊ. पण सध्या आपल्याला पाण्यासोबत लढाई करायची नाही, धाडस करायचं नाही. पाण्याची गती फार जास्त आहे, आपण त्याचा मान ठेवला पाहिजे आणि थोडंसं रिस्पेक्ट पाण्याला दिलं पाहिजे आणि सुरक्षित ठिकाणी आलो पाहिजेत आपण. येत्या मी तुमच्या माध्यमातून आपल्या ह्या परिसरातल्या सिंदफणा काठावरचे दोन्ही भागावरच्या गावातल्या लोकांना मी विनंती, काल पण एन डी आर एफची टीम आली, त्यांनी मोठ्या प्रमाणावर आपल्याला मदत केली. ते खामगावचे ते व्यक्ती जे झाडावर होते त्यांनाही काढण्यात यश आपल्याला आलं आहे. आज कानडा पिंपळगावमध्ये जे लोक अडकलेले आहेत त्यांनाही तिकडून काढण्याचा आपण प्र नियोजन केलेलं आहे. म्हणजे लोकांचं सुरक्षा झाली पाहिजे, जीवाची सुरक्षा झाली पाहिजे. आपण शेती पिकाचं सरसकट मदत मिळवून देऊ. ज्यांचं जमीन खरडून गेली आहे त्यांचं वेगळे पंचनामे करून त्याची मदत आपण मिळवून देऊ. काठावरचे गावं आहेत, प्रचंड प्रमाणात जमीन खरडून गेली, त्यांचेही पंचनामे करू. जनावराचं जिथं नुकसान झालं आहे त्याचेही वेगळे पंचनामे आपण करू. तशी काळजी शेतकऱ्यांनी केली नाही पाहिजे. प्रशासन असेल, स्थानिकचे आमदार असतील, भैयासाहेब असतील, सगळे आपल्या बरोबर आहेत. काळजी करू नका, फोनवर सगळे लोक संपर्कात आहेत.
तर निश्चितच आपण पाहिलं की रणवीर काका आहेत, तर त्यांनी देखील या सगळ्या पूरपरिस्थितीची पाहणी केलेली आहे. सरकार तर या सगळ्या शेतकऱ्यांना मदत करेलच, मात्र शिवछत्र परिवार असेल किंवा शारदा प्रतिष्ठान असेल यांच्या माध्यमातून देखील शेतकऱ्यांना मदत होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी खचून न जाता स्वतःची काळजी घ्यावी असं आवाहन त्यांनी केलं आहे. कारण मुकुंद स्वामी, आप्पासाहेब मोरकर, Lokasha टीव्ही, बीड.